कल्याण शहरामध्ये पावसाळ्यानिमित्त अनेक ब्रिजला रस्त्यांना खड्डे पडले होते आणि त्यांची दुरुस्ती होणं अत्यंत आवश्यक आहे त्यानुसार महानगरपालिकेने एक नु, ऑर्डर काढली होती की वालधनी ब्रिज त्यानंतर सोरी आनंदजी ब्रिज आणि तिसरा प्रल्हाद कैलासवासी प्रल्हाद शिंदे ब्रिज या तीन ब्रिजचं वर कॉर्डर काढल्याने त्यामध्ये सर्वच ब्रिजचं काम करायचं आहे आणि त्या अनुषंगाने प्रथम आपण स्वर्गीय आनंदी गे ब्रिज यांच्या जो उड्डाण ब्रिज आहे त्या ब्रिजकडनं तो आपण पंचवीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर पर्यंत पूर्णपणे बंद ठेवून त्या कामाची सुरुवात करणार आहोत तर तो तीन ठिकाणी त्याचं बंद आहे तर पहिला आहे कल्याण पूर्वेकडनं पूर्वेकडनं जो सम्राट चौक येथे वळण देण्यास बंद प्रवेश बंद करण्यात आलाय आणि तो सरळ छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि शांतीनगर उल्हासनगर येथून उजवीकडे वळून श्रीराम चौक मार्ग स्थळी सदर वाहन चालक जातील त्याच्यानंतर पश्चिमेकडून जाणाऱ्या सर्व वाहनांना आनंद ब्रिज बंद करण्यात आलेला सर्व आनंदी ब्रिज बंद करण्यात आलेला आहे ती वाहने सरळ पुणे लिंक रोडनी चक्की नाक्या मार्गे पुणे लिंक रोडने श्रीराम चौक मार्गे स्थळी जातील आणि तिसरा जो आहे उल्हासनगर शहरातून सम्राट चौक मार्गे स्वर्गीय आनंदवरून राहणारी जी वाने आहेत ती सर्व प्रकारची वाणे बंद करण्यात आलेली आहेत तर ती ती देखील आहे छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार शांतीनगर येथून डावीकडे वळून घेऊन श्रीराम चौक मार्गे इच्छित स्थळी जातील असे तीन ठिकाणी त्याचं डायव्हर्शन करण्यात आलेलं आहे आणि आतापर्यंत नागरिकांनी झाड च काम करत असताना जसं सहकार्य हो केलं तसंच जनतेचे सहकार्य या का ह्या ब्रिजच्या दुरुस्तीच्या वेळी देखील संयमपूर्वक द्यावं अशी मी सर्व नागरिकांना स्थानिक नागरिकांना आणि जे वाहन चालक आहेत त्यांना मी नम्र आवाहन करतो आणि याबाबत हे आदेश आमचे माननीय डीसीपी सर यांनी आशे आदेश काढले आहेत ते मी आज प्रेस समोर पारित करीत आहे